नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. वाढीव घरपट्टी धुळेकरांसाठी अन्यायकारक मत. Dhule जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी मोहन देसले यांची नाशिक विभागीय मंडळात विभागीय सचिवपदी निवड. कामगारांवर होणारा अन्याय दूर करावा यासाठी धुळ्यात एक दिवसीय संप. शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथे भव्य कुस्ती दंगल संपन्न. थाळनेर येथे श्री खंडेराव महाराजांचा एकच जयघोष. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. वाढीव घरपट्टीच्या विरोधात काल Dhule महानगरपालिकेच्या महासभेत राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घुसून निषेध केला. हा निषेध संपूर्ण शहरात चर्चेचा ठरला, कारण वाढीव घरपट्टीमुळे सर्वसामान्यांना किती झळ पोहोचते याची जाण करत आम्ही हा निषेध केला असल्याचं राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं. धुळेकर म्हणतात की विकासाच्या वल्गना करून Dhule मनपात भाजपाने सत्ता बसवली, मात्र सत्तेवर रूढ होताच विकास नसून केवळ सर्वसामान्य जनतेची गळचेपी केली जात असल्याचे चित्र सध्या तुम्हा आम्हाला दिसतंय. तसेच विकासाच्या वल्गना केव्हा हवेत विरल्या गेल्यात याचा थांगपत्ता देखील धुळेकरांना लागला नाही. आज कोरोना काळातून हतबल झालेली धुळ्यातील सर्वसामान्य जनता सध्या कशीबशी सावरताना दिसून येते. काहींचं तर थडगंही बसलं नाही. एवढ्या आर्थिक परिस्थितीत सर्वसामान्य जनता वावरत असल्याचं चित्र दिसून येत असल्यावरही आज वाढीव घरपट्टीची टांगती तलवार सर्वसामान्य जनतेवर उगारली जात आहे. खरं सांगायला गेलं तर बाजारातील भाजीपाल्यांसह धान्य, गॅस सिलेंडर आदी जीवनावश्यक वस्तूंचे हे भाव गगनाला पोहोचले आहेत. हा खर्च भागतच नाही तर सर्वसामान्य जनता आर्थिक संकटात डुबत चालली आहे आणि वरून वाढीव घरपट्टीमुळे तर सर्वसामान्य जनता पूर्णतः मेताकुटीस आली आहे. त्यामुळे वाढीव घरपट्टी ही सर्वसामान्यांवर अन्यायकारक असून ती कमी झालीच पाहिजे असे ठाम मत आज धुळेकर जनता मांडते.
या संदर्भात मनपा प्रशासनाला जाग यावी यासाठी काल झालेल्या महासभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी देखील एल्गार पुकारला होता. Dhule जिल्हा परिषदेतील शिक्षणाधिकारी मोहन देसले यांची नाशिक विभागीय मंडळात विभागीय सचिवपदी निवड झाल्याने आज आयोजित कार्यक्रमात त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. तसेच यावेळी विविध माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटनांच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. आयोजित सत्कार सोहळा कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून RV Patil sir हे होते, तर कार्यक्रमाची प्रास्ताविकता संजय पवार सर यांनी केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उदय तोरवणे सर व श्रीमती सीमा डोंगरे यांनी केले होते. आभार प्रदर्शन VT Gawale यांनी केले. याप्रसंगी TDF संघटना Dhule अध्यक्ष DJ मराठे, Dhule जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हा अध्यक्ष RV Patil, TDF संघटनेचे नाशिक विभागीय अध्यक्ष संजय L Pawar, Dhule जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव UD Torwane, कनिष्ठ महाविद्यालय संघटना Dhule जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील, Dhule महानगर माध्यमिक संघाचे अध्यक्ष VT Gawale आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामगारांवर होणारा अन्याय दूर करून कामगारांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ सोडविण्यात याव्यात या मागणीसाठी आज धुळ्यात महाराष्ट्र सेल व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन तर्फे एक दिवसीय संपाचे हत्यार उपसण्यात आले. तसेच मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी यावेळी घोषणाबाजी करत निदर्शने देखील करण्यात आली. BSPI act 1976 कायद्याची अंमलबजावणी करावी, सर्व औषधांवरील GST दूर करावी, सेल्स टार्गेटच्या नावाखाली MRचा छळ करणे बंद करावे, कायद्याने नोकरीचे स्वरूप स्पष्ट करावे, सर्व खाजगी आणि सरकारी संस्थांमध्ये MRला प्रवेश करण्याची परवानगी द्यावी, याचबरोबर सर्व वैद्यकीय उपकरणे व औषधांवरील GST कर रद्द करून जनतेला दिलासा द्यावा, कामगारांवरील अन्याय दूर करावा आदी मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात यासाठी आज महाराष्ट्र सेल व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनतर्फे एक दिवसीय संप पुकारण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
या सर्वांचा विरोध करण्यासाठी व जे कामगार कायदे आज सरकारने गुंडाळून ठेवण्याचा जो एक प्रोग्राम राबवलेला आहे, सर्व कामगार कायदे रद्द करून 4 लेबर कोड आणून सर्व कामगारांचे आयुष्य अजून कठीण करण्याचा आणि उद्ध्वस्त करण्याचा जो डाव आहे त्याचाही विरोध आज आम्ही संघटना पूर्ण भारतात प्रत्येक संघटना प्रत्येक युनिटमध्ये करत आहे. आज तसा निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केंद्र शासनांनाही दिलेलं आहे. काही मागण्या आम्ही आमच्या फार्मास्युटिकल मालकांपर्यंतही केलेलं आहे. तर या सर्व गोष्टींना घेऊन आज एक दिवसाचा संपावर महाराष्ट्र धुळ्यामध्ये 500 लोक, महाराष्ट्रात 10,000 आणि पूर्ण भारतात 1.5 लाखाच्या वरती सभासद हे आज एक दिवसाचा संपावर आहेत व या कामगार विरोधी धोरणाचा मालक धार्जिण्या सरकारचा जी केंद्र शासनामध्ये आहे त्याचा आम्ही आज निषेध करतो त्यांच्या धोरणाचा.
शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथील श्री क्षत्रिय वीर भातीजी महाराज यात्रोत्सवानिमित्त काल भव्य कुस्ती दंगलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती दंगलीत तालुक्यातील लहान मोठ्या मल्लांनी मोठा सहभाग नोंदवला होता. यात्रोत्सवाला 30 वर्षांची परंपरा लाभली असल्याची माहिती हट्टी गावाचे सरपंच त्र्यंबक पदमोर यांनी दिली. शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथील श्री क्षत्रिय वीर भातीजी महाराज यात्रोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यात्रोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह कुस्तीपटूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भव्य कुस्ती दंगलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित कुस्ती दंगलीला उपसरपंच राजेंद्र पाटील, राजधर महाराज, दगेसिंग गिरासे, खंडा बागुल, रावसाहेब गिरासे, नरेंद्रसिंह गिरासे, बापूजी पाटील, त्र्यंबक पदमोर, पंकज चव्हाण, रणजित पाटील, कमलाकर बागले आदींचे सहकार्य लाभले होते. याप्रसंगी सदस्य विनायक पाटील, पोलीस पाटील, फुला पाटील, खंडू भील, रणजित पाटील, अशोक कोळी, अमृत कोळी, नागिन कोळी, हिरामण महिरे, अभिमान कोळी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अख्तर शाह, दोंडाईचा प्रतिनिधी.
या आपल्या डेगाव गावामध्ये वर्षानुवर्षापासून चालत आलेल्या भातोजी महाराजांच्या कुस्त्या व या डेगाव गावामध्ये यात्रा भरत आहे मित्रांनो. या वर्षी म्हणजे सरासरी 30 वर्षापासून चालत आलेल्या यात्रेनिमित्ताने या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील सेवा सोसायटी चेअरमन असतील, त्यांचे शिष्टमंडळ असेल मित्रांनो, व गावातील तरुण मित्र आणि तरुण मित्रांना एकच महत्त्वाची सूचना आहे की आपण या डेगाव गावामध्ये आपण परंपरा चालत आलेल्या कुस्तींमध्ये सगळ्यांनी भाग घ्यायला पाहिजे. पण तो भाग असा घ्यायचा मित्रांनो की आपण जागेवरच बसून एक चांगल्या प्रकारे आपण हे करायला पाहिजे मित्रांनो. आणि बऱ्याच वर्षापासून कुस्त्या दरवर्षाला कुस्त्या होता, पण का बरं कारण आहे त्याला कुठेतरी गालबोट लागतो, त्याच्यामुळे कुस्त्या बंद होत आहे मित्रांनो. पण आता आपण दरवर्षाप्रमाणे कुस्त्या चालू द्या, पण आपण फक्त जागेवर बसा आणि जागेवरूनच आपण करमणूकचे साधन म्हणून समजा. आणि आता प्रत्येक गावाला सरपंच किंवा त्यांची बॉडी एकच विचार करते की आपण आपल्याला जर कुस्त्या चालू केल्या तो पोरगा व्यायाम करतो, तयारी करतो आणि कुठेतरी पोलीस भरती असो, कुठेतरी ग्राउंडमध्ये फौजी म्हणा किंवा SRP म्हणा याची ट्रेनिंग घेत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये कुस्त्या या झाल्या पाहिजे, पण पाहिजे आपल्याला शांतता आणि पाहिजे आपल्याला गावानेही मदत केली पाहिजे मित्रांनो.
एक विशेष आहे आणि त्यांनी जे ठरवलेले पंच, गाव तुमचं आहे मित्रांनो, पण पंच कशासाठी एक निमित्त म्हणून पंचांना थोडाफार कळत असेल तर ते पंचांचं नाव दिलं जातं मित्रांनो. ते नाव म्हणजे काय की तो पंच असं नाही की पूर्ण काहीतरी गालबोट लागायला पाहिजे, एखाद्या वेळेस होऊ शकतं चुकीचा निर्णय देऊ शकता किंवा झाला असेल, पण तो त्याच्या मनाने देत नाही मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. जर झाला असेल तर दोघं पैलवानांना आपण भांडे दिले जातील याची आपण गावाने पूर्ण खात्रीने आणि फक्त जागेवर बसा एवढं बोलतो आणि थांबतो मी.
वन्यजीव सप्ताहानिमित्त व प्रदूषण मुक्त दिवाळी अभियान महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त व निसर्ग मित्र समिती Dhule मार्फत राज्यस्तरीय पर्यावरण ज्ञान व रंगभरण स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला असून आज Dhule जिल्हा परिषद येथे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समिती यांच्या संकल्पनेतून सकल सुतार समाज महाराष्ट्र राज्य व सहभागी संस्थेच्या वतीने आळंदी येथील फ्रूटवाली धर्मशाळा 382 प्रदक्षिणा रोड संतभूमी आळंदी येथे दिनांक 24 डिसेंबर 2023 रविवार रोजी राज्यस्तरीय सुतार समाज महामेळावा 2023 चे आयोजन करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर धुळ्यात महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समितीच्या वतीने बैठक घेण्यात आली. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील श्री खंडोबा महाराज मंदिर यात्रोत्सवानिमित्त यंदा विविध कार्यक्रमांसह रात्री लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त थाळनेर व पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी हजेरी लावली होती. सालाबादाप्रमाणे यावर्षीही थाळनेर ग्रामस्थांचे ग्रामदैवत श्री खंडोबा महाराजांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रोत्सवानिमित्त थाळनेरसह पंचक्रोशीतील भाविकांनी श्री खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी मोठी हजेरी लावली होती. चंपाषष्ठीनिमित्त येणाऱ्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावात विविध धार्मिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच लोकनाट्य तमाशाचेही आयोजन केले होते. संध्याकाळी 4 वाजेपासून गावात वाजत गाजत तगतराव मिरवणूक काढून श्री खंडेराव मंदिर परिसरात हजेरीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. तसेच मंदिर परिसरात खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, खेळणी, पाळणी, सौंदर्य प्रसाधने आदी वस्तू विक्रीची दुकाने देखील थाटली होती. यात्रोत्सवाला शिरपूर तालुका पंचायत समिती उपसभापती संतोष बागुल, सामाजिक कार्यकर्ता संदीप पाटील सर, सामाजिक कार्यकर्ते रुपेश पाटील, अध्यक्ष कोळी समाज रवींद्र तवेर, सिद्धार्थ वाघ, पंकजा रोकडे, अमोल सावळे, हेमंत सावळे आदींचे सहकार्य लाभले. प्रवीण शिरसाट, थाळनेर प्रतिनिधी. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. वाढीव घरपट्टी धुळेकरांसाठी अन्यायकारक मत.
Dhule जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी मोहन देसले यांची नाशिक विभागीय मंडळात विभागीय सचिवपदी निवड. कामगारांवर होणारा अन्याय दूर करावा यासाठी धुळ्यात एक दिवसीय संप. शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथे भव्य कुस्ती दंगल संपन्न. थाळनेर येथे श्री खंडेराव महाराजांचा एकच जयघोष. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.